सरकारनं कुठंही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची बाजू हिरहिरीनं ही केंद्र सरकारसमोर मांडून ही निर्यात बंदी उठवलेली नाहीये. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे जर कर्नाटक सरकार हे तिथल्या दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान देत असेल तर गेल्या 6-7 महिन्यांमध्ये जवळपास 10-11 रुपयांनी हे दुधाचे दर पडलेले आहेत. आणि जर आता कोणी विकासासाठी जात असेल असं म्हटलं तर पुणे जिल्ह्याचं केवळ दुधाचं संकलन हे 26 लाख लिटर आहे. आणि जर 26 लाख लिटर जर आपण बघितलं तर या अनुषंगानं दिवसाचं पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान हे 2 कोटी 60 लाख रुपयांचं दिवसाचं नुकसान आहे आणि जवळपास 78 कोटी रुपयांचं किमान हे महिन्याचं नुकसान हे शेतकऱ्यांचं होतं. या सगळ्या प्रश्नांवर आवाज उठवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर ताडोबा अभयारण्याच्या दृष्टीनं तिथल्या क्षेत्रांमध्ये दिवसा 3 फेज लाईट आहे तर आपल्याकडे बिबट्याचा हा फार मोठा वावर आहे. कुठं 3.5 वर्षाचा मुलगा हा दगावला जातोय, कुठं 4 वर्षाच्या लेकरावर हल्ला होतोय, रात्रीच्या वेळी पाणी द्यायला लोक जात नाहीत. पण असं असताना गेले वर्षभर ही मागणी आपण करतो आहोत की किमान या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट या अखंडित पुरवठा करण्यात यावा. या संदर्भातही अजून राज्य सरकार ही कुठली पावलं उचलत नाही आणि या महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन आपण भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा हा महाविकास आघाडीचे सगळेच घटक पक्ष, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हा दिनांक 27 डिसेंबरपासून छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीपासून हा सुरू करतो आहोत. कारण शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची ताकीद होती.